आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आरक्षणाचा विषय हा महाराष्ट्राचा नाही तर संपूर्ण देशात चर्चेचा विषय आहे. SC ST आरक्षणाचा विषय देखील नेहमीच चर्चेत असतो. SC ST मधून पिढ्यानपिढ्या आरक्षण घेणाऱ्यांनी आता आरक्षण घेऊ नये अशी भूमिका माजी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जी 24 तासच्या टू the point कार्यक्रमात मांडली. जी 24 तासचे संपादक कमलेश सुतार यांनी भूषण गवई यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीत त्यांनी आरक्षणाबाबत आपले स्पष्ट मत मांडले. SC ST आरक्षणात आर्थिकदृष्ट्या पुढारलेल्यांनी आरक्षण घेऊ नये असं ठाम मत निवृत्त सरन्यायाधीश भूषण गवईंनी मांडलंय. आरक्षणाच्या पिढ्यानपिढ्या लाभ घेणाऱ्यांनी आता थांबावं असं आवाहनही त्यांनी केलंय. आरक्षण घेऊन पुढारलेले आणि त्याच मागास वर्गातील आरक्षणाच्या प्रवाहात न आलेल्या लोकांची आपापसात स्पर्धा होऊच शकत नाही असं गवई म्हणाले. आर्थिकदृष्ट्या पुढारलेल्यांनी आरक्षण स्वतःहून नाकारावं असं मतही त्यांनी व्यक्त केलंय. आरक्षण उपवर्गीकरणाच्या निर्णयावरून झालेल्या टीकेला माजी सरन्यायाधीश भूषण गवईंनी सडेतोड उत्तर दिलंय. निकालातून आंबेडकरी जनतेशी कोणतीही प्रतारणा झालेली नसल्याचं गवईंनी टू the point सांगितलं. बाबासाहेबांनी लिहिलेल्या राज्यघटनेला अनुसरूनच हा निकाल दिल्याचं गवई म्हणाले. टीका करणाऱ्यांनी एकदा निकाल वाचावा असा सल्लाही त्यांनी दिलाय. उपवर्गीकरणाच्या निर्णयावरून वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी गवईंवर टीका केली होती. त्या टीकेला त्यांनी टू the point उत्तर दिलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.